नमस्कार मित्रांनो जर भगवंत तुम्हाला वाट बघायला लावत असतील तर तयार रहा, तुम्ही मागितल्यापेक्षा खूप जास्तच देणार आहेत जीवनाचा एवढा विचार करू नका ज्याने जीवन दिले त्याने काहीतरी विचार केला असेलच विनाकारण आपण लोकांना भेटत नाही आपल्याला कडून धडे मिळतात तर काही कडून दान मिळते कुणाला दुःख देऊन सुखाची इच्छा करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तर दुःखाची चिंता करू नका जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा समजून घ्या की जगणे आले कोण काय करते कसे करतोय का करतोय ह्या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल हसत राहिलात तर जग तुमच्या सोबत आहे नाहीतर डोळ्यात असरूंना देखील जागा नाही आयुष्यात जे घडते ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घडते तो एकतर तुम्हाला काहीतरी बनवतो किंवा काही शिकवतो तुटणे पिसणे आणि शेवटच्या क्षणापर्यंत पिळणे हे उसापेक्षा चांगले कोणास ठाऊक आहे की गोड होण्यात किती नुकसान आहे जेव्हा कोणी आपले मन दुखावतो तेव्हा आपण गप्प बसलेलेच बरे कारण त्यांना आपण उत्तर देत नाही आंधळे मुके बधीर होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करत रहा। इथे इतके रिकामे लोक आहेत की ते स्वतः काही करणार नाहीत आणि जे काही करतात त्यांना ते काही करू देणार नाहीत आणि त्यांचे मनोबल देखील भंग लोक तुम्हाला एका छोट्या करते गोष्टीसाठी सोडून जातात आणि तुम्हाला थोड्या हात थांबून धरतो तु। तुम्ही कर्माला घाबरा देवाला नाही देव माफ करतो पण कर्म नाही हेच अटल सत्य आहे ज्याप्रमाणे वासरू आपली आई शंभर गाईत शोधून काढतो त्याचप्रमाणे कर्माला आज नाही तर उद्या आपला सापडतो जर स्पष्ट असेल आणि हेतू योग्य असेल तर देव देखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करतो तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत करा कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होते है। तुम्ही गरीब राहिलात तर कोणालाच फरक पडत नाही तुम्ही मेहनत केली तर सगळे हसतील पण तुम्ही यशस्वी झालात की सगळे तुमच्या मागे लागतील आयुष्य हा एक हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही म्हणून आजच सुधारा आणि जुन्या गोष्टींचा अनुभव म्हणून वापर करा ज्या जीवनात उत्साह ध्येय आणि शिस्त नसते त्याला जीवन जगणे नव्हे तर जीवन काढणे म्हणतात काही वेळा तुम्ही काहीही चुकीचे न करता वाईट बनता कारण लोक तुमच्याकडून जे करू इच्छितात ते तुम्ही करत नाही ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे हसतानाही पाहिले आणि रडतानाही पाहिले कुणाला सापडले आणि कुणाचे हरवले पण लक्षात ठेवा आयुष्य त्यांनाच जगता येते एक जे एकटे जगायला शिकले आयुष्य खूप काही शिकवते थोडे रडवते थोडे हसवते स्वतःपेक्षा जास्त कोणावरही विश्वास ठेवू नका कारण तुमची सावली देखील तुम्हाला अंधारात सोडून जाते जर कोणी तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर त्याला नक्कीच वेळ द्या तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल सदैव तुमच्यासाठी एकनिष्ठ राहील कारण खऱ्या प्रेमाला एकमेकांचा आनंद हवा असतो लोखंडाचा नाश कोणीच करू शकत नाही फक्त त्याच्या गंजच त्याचा नाश करू शकतो त्याचप्रमाणे माणसाला त्याच्या विचाराशिवाय कोणीही नष्ट करू शकत नाही म्हणून तुमची विचारसरणी चांगली ठेवा परिणाम चांगला येईल इतके कमकुवत बनू नका कि तुम्हाला कोणीही तोडू शकेल इतके मजबूत बना की तुम्हाला तोडणाराच तुटेल वेदना तुम्हाला मजबूत बनवते भीती तुम्हाला शूर बनवते अनुभव तुम्हाला शिकवतो समोरची व्यक्ती चुकीची नाही फक्त तुमची विचारसरणी आमच्यापेक्षा वेगळी आहे हे ज्या दिवशी समजेल त्या दिवशी आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील कारडतोस जेव्हा मनासारखे होत नाही जे लिहिले तेच होईल भगवंत एक मार्ग बंद करण्यापूर्वी दहा मार्ग उघडतो उन्हाळ्यात पाने सुकल्यानंतरही पक्षी घरटे सोडत नाही कारण पाऊस पुन्हा येईल आणि झाडावर नवीन पाने येतील जे झाले ते विसरा नवीन सुरुवात करा आणि लक्षात ठेवा की ज्यांना कोणीच नाही त्यांच्याकडे देव आहे स्वार्थाशी निगडीत नाती स्वार्थ साधेपर्यंतच साथ देतात पण हृदयाशी निगडीत नाती शेवटच्या श्वासापर्यंत तुमचा आदर करो किंवा न करो चांगले काम करत रहा। कारण सूर्य तेव्हाच उगवतो जेव्हा करोडो लोक झोपलेले असतात जगात सर्व काही सोपे आहे फक्त आवाज आतून आला पाहिजे नेहमी मेहनत करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हेच यशाचे सूत्र आहे आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे ती चूक ज्यातून आपण काही शिकत नाही जो आपल्या मनावर ताबा ठेवू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो माणसाच्या चांगलपणावर सगळेच गप्प बसतात पण चर्चा वाईटावर झाली तर मुकाही बोलतो तू तुझा तु भूतकाळ दुरुस्त करू शकत नाही पण तू वर्तमानात चांगले कर्म केलीस तर तुझे भविष्य उजळून निघेल छोट्या छोट्या गोष्टीवर लोक तुमची प्रशंसा करतील तीच लोक तुमचा नाश करतील आपण नेहमी विचार करतो कि सर्वात वाईट काय असेल परंतु आपण कधीही विचार करत नाही की सर्वात चांगले काय होईल जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना कधीही खाली पडू देत नाही मग विचार करा तो तुम्हाला एकटे आणि निराधार कसे सोडू शकतो आजच्या जगात कोणीही आपले नाही फक्त लोक आपल्याला तोपर्यंत साथ देतात जोपर्यंत त्यांचा स्वार्थ असतो जर कोणी एकटा असेल तर त्याचा अर्थ असा नाही की त्याला कोणी पसंत करत नाही तर तो एकटा आहे कारण त्याला जगाची लायकी माहीत आहे एकदा राजा आणि त्याच्या मंत्री तलवार साफ करत असताना अचानक तलवार राजाच्या पायावर पडली आणि राजाच्या पायाची बोटे कापली गेली बोट कापल्यामुळे राजाला खूप वेदना होत होत्या खूप त्रास होत होता पण त्यांच्या मंत्री म्हणतो महाराज शांत राहा जे होईल तेच चांगल्यासाठीच होईल हे ऐकून राजाला राग येतो मंत्र्याला सांगतो माझे बोटे तुटले आणि तू म्हणतोय जे झाले ते चांगल्यासाठीच झाले मंत्री राजाला समजवण्याचा प्रयत्न करतो पण तो मान्य करत नाही आणि न ऐकता रागाच्या भरात मंत्र्याला अंधार कोठडीत कोंडण्याचा आदेश देतो पण मंत्री दुखी नव्हता कारण त्याचे अजून पण हेच मान्य होते की जे काही होते ते चांगल्यासाठीच होते तो आनंदातून स्वतःला सैनिकाच्या स्वाधीन करतो हे ऐकून राजाला धक्का बसला आणि विचार करतो की माझा मंत्री किती मूर्ख होता त्याला वाटतोय की मी चांगुलपणासाठी त्याला कैद केले आहे या घटनेला तीन महिने उलटले राजा आपल्या सैनिकांना शिकारीसाठी जंगलात घेऊन जातो राजाला एक हरिण दिसते हरणाचा पाठलाग करताना तो घनदाट जंगलात शिरून जातो हरण पकडू शकत नाही आणि जंगलात हरवतो तो बाहेर पडण्याचा मार्ग शोधतो पण त्याला मार्ग सापडत नाही तेव्हा काही आदिवासी लोक त्याला घेरतात तो राजा आहे हे त्यांना माहीत नव्हते ते बळी देण्यासाठी मनुष्य शोधत होते आदिवासी लोक राजाला पकडून त्यांच्या प्रदेशात घेऊन जातात राजा त्यांना पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतो पण त्यांना काहीच समजत नाही ते आनंदाने नाचतात ते राजाला आंघोळ घालतात आणि त्याला बळी देण्यासाठी कपडे घालवतात आता आपण मरणार आहोत असे राजाला वाटते जेव्हा आदिवासी सरदार राजाला मारायला जातो तेव्हा तो राजाच्या पायाचे बोटे कापल्याचे पाहतो हे पाहून त्याच्या प्रमुख म्हणतो की या व्यक्तीच्या बळी देता येणार नाही कारण ही व्यक्ती पूर्ण नाही एक भाग कापला आहे हे पूर्ण होणार नाही बळी सफल होणार नाही मग ते राजाला सोडून देतात राजा आनंदाने आपल्या महालात जातो आणि विचार करतो की त्या दिवशी माझी बोटं कापले गेले नसते तर आज मी मेलो असतो याचा अर्थ मंत्री बरोबर होते जे घडते ते चांगल्यासाठीच होते मग राजा आपल्या सैनिकांना त्वरित जा आणि मंत्रीला सोडवण्याचा आदेश देतो मग राजा मंत्र्याचे पद मंत्र्याला परत देतो आणि मंत्रीला विचारतो त्या दिवशी माझे बोट कापले गेले ते चांगले झाले मी हे मान्य केले पण तू तुरुंगात आहेस याच्याने तुझे काय तु चांगले तु झाले मंत्री आनंदाने राजाला सांगतो महाराज तुम्ही शिकारीला गेलात तेव्हा मला पण तुमच्यासोबत यावे लागले असते आणि मी तुमच्यासोबत गेलो असतो तर त्या लोकांनी मला मारले असते मंत्र्याचे म्हणणे ऐकून राजाला समजले की आपल्या आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच घडते मित्रांनो आपल्या आयुष्यात पाहिले तर आपल्या आयुष्यातही काही अडचणी येतात आपण त्यांना तोंड देत नाही आपण फक्त त्यांना दोष देतो ह्या अडचणी आपल्याला पुढे जाण्यासाठी आणि बळकट करण्यासाठीच येतात आपण प्रत्येक अडचणीकडे कर...